नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. स्वर्गीय रोहिदास दाजी पाटील यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्ताने धुळ्यात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते डॉक्टर प्रकाश आमटेंना देण्यात आला जनसेवा पुरस्कार. स्वर्गीय रोहिदास दाजी पाटील हे खानदेशचे समर्पित नेतृत्व होते. स्वर्गीय रोहिदास दाजींनी खानदेशच्या विकासाचे स्वप्न पाहिले. माजी आमदार कुणाल बाबांनी दाजी साहेबांची शैली आपल्यात अंगीकारली असून स्वर्गीय रोहिदास दाजींचे स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी ही आता कुणाल बाबांची आहे. त्यामुळे कुणाल बाबांना आम्ही स्वप्नपूर्ती करण्यासाठी साथ सहयोग देऊ असा आशावाद राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी धुळ्यात कुणाल बाबांना दिला. दरम्यान स्वर्गीय रोहिदास दाजी पाटील यांच्या प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रमासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस धुळ्यात आलेले होते. दरम्यान यावेळी व्यासपीठावर त्यांच्या समेत पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल, माजी मंत्री डॉक्टर सुभाष भामरे, भाजपाचे वरिष्ठ नेता कैलास विजयवर्गीय, डॉक्टर प्रकाश बाबा आमटे, विनय पाटील, कुणाल बाबा पाटील, आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम पावरा यांच्यासह पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते.
ही अपेक्षा व्यक्त करतो की इतक्या अडचणी खरं म्हणजे या सगळ्या प्रकल्पांमध्ये आल्या, पण आपण अविरत प्रकल्प चालवला आहे आणि पुढेही अनेक वर्ष अविरत हा प्रकल्प चालत राहावा अशा शुभेच्छा मी आपल्याला देतो. आज या निमित्ताने पुन्हा एकदा मी आपल्याला आश्वस्त करतो की धुळेकरांच्या पाठीशी, खानदेशाच्या पाठीशी आपलं सरकार हे संपूर्ण ताकदीनं उभं राहील आणि हे करत असताना कुणाल बाबांसारखा एक मजबूत नेता आता या ठिकाणी आमच्या सोबत आलाय, त्यामुळे त्यांना अधिक मजबूती देण्याचं काम हे सरकार म्हणून आम्ही निश्चितपणे करू हा विश्वास मी माननीय आईसाहेबांना देखील देऊ इच्छितो. आपण या चांगल्या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी निमंत्रित करून ज्या दाजी साहेबांसोबत अनेक वर्ष काम करण्याची संधी मिळाली त्या दाजी साहेबांच्या स्मृतींना उजाळा देण्याकरता आपण या ठिकाणी मला बोलवलं त्याबद्दल आपले आभार मानतो.